खोक्या भोसलेला प्रयागराजमधून छत्रपती संभाजीनगरमध्ये आणलंय. खोक्याला घेऊन पोलीस बीडकडे रवाना झाले. तरुणाला अमानुष मारहाण केल्याप्रकरणी सतीश भोसले उर्फ खोक्याला अटक करण्यात आली होती. प्रयागराजमधून खोक्याला अटक करण्यात आली होती आणि आता त्याला घेऊन पोलीस बीडकडे रवाना झाल्याची माहिती सध्या समोर येते. खोक्या भोसलेला प्रयागराजमधून छत्रपती संभाजीनगरला आणलं, त्यामुळे मोठी बातमी सध्या समोर येते. आता खोक्या भोसलेवरती पुढची कारवाई कशा पद्धतीने असणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. बीडमध्ये अमानुष मारहाण केल्याप्रकरणी सतीश भोसले उर्फ खोक्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि त्यानंतर आता सतीश भोसलेला प्रयागराजमधून बीड त्याचबरोबर उत्तर प्रदेश पोलिसांनी संयुक्त कारवाई करत त्याला तिकडे अटक करण्यात आली. प्रयागराजमधून त्याला आता छत्रपती संभाजीनगरला आणल्याची मोठी माहिती सध्या समोर येते. खोक्याला घेऊन पोलीस आता बीडकडे रवाना झाले. तरुणाला अमानुष मारहाण केल्याप्रकरणी त्याला अटक करण्यात आली होती आणि आता त्याची पुढची कारवाई कशी असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडून. विजय, खोक्याला घेऊन पोलीस आता बीडकडे रवाना झालेत, काय अधिक अपडेट?
नक्कीच अंकिता, जर पाहिलं तर सतीश भोसले उर्फ खोक्या जो आहे त्याला आता पोलिसांनी प्रयागराज या ठिकाणाहून महाराष्ट्रामध्ये आणलेलं आहे. छत्रपती संभाजीनगरच्या विमानतळावरून जे आहे ते आता बीडच्या दिशेने खोक्याला घेऊन बीड पोलीस जे आहे ते रवाना झाल्याचे पाहायला मिळत आहे. सुरुवातीला आता सतीश भोसले या जे आहे ते बीड पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये केले जाणार आहे. त्यानंतर त्याला शिऊर कासार येथील पोलीस ठाण्यामध्ये आणि त्यानंतर त्याला शिऊर कासार न्यायालयात जे आहे ते त्या ठिकाणी दाखल केलं जाणार आहे. त्यानंतर त्याला पोलीस कोठडी जी आहे पोलीस मागणी करणार आहेत. मात्र आता सतीश भोसले उर्फ खोक्याला जे आहे ते प्रयागराज न्यायालयाने जे आहे ते 48 तासाचे ट्रान्झॅक्शन दिलेले आहे. त्यामध्ये आता पोलीस कोठडी दिलेली नाही, त्यामुळे आता सतीश भोसले याला जे आहे ते आता पोलीस कोठडी घेण्याची गरजेचं असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आहे. आणि सतीश भोसले याला पोलीस कोठडी मिळाल्यानंतर त्यांना पोलीस अधिक तपास करण्यासाठी सोपं होणार आहे. अंकिता,
निश्चित विजय, आता पोलीस खोक्याला घेऊन बीडकडे रवाना झाले, मात्र त्याला साधारण कधीपर्यंत बीडमध्ये आणलं जाईल, कधीपर्यंत बीडमध्ये दाखल होतील आणि त्यानंतर कोणत्या पोलीस ठाण्यामध्ये सतीश भोसले उर्फ खोक्याला ठेवलं जाईल?
नक्कीच अंकिता, जर पाहिलं आपण तर सध्या छत्रपती संभाजीनगरहून निघून त्याला अर्धा तास झालेला आहे. अर्ध्या तासात 9 वाजेपर्यंत जे आहे ते सतीश भोसले याला बीडमध्ये दाखल केलं जाईल. त्यानंतर त्याला शिऊर न्यायालयामध्ये हजर केलं जाणार आहे. त्यानंतर सतीश भोसले याला सुरक्षेच्या कारणानुसार जे आहे ते कदाचित बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये ठेवण्यात येऊ शकतात असा अंदाज जो आहे तो वर्तवला जात आहे. कारण शिऊर कासार हे ग्रामीण भागामध्ये येतात, त्या ठिकाणी सतीश भोसले उर्फ खोक्या जो आहे याचे त्या ठिकाणी जास्त संबंध येतात आणि त्यामुळे त्याला आता बीडमध्ये ठेवलं जाईल असा अंदाज जो आहे तो वर्तवला जात आहे. अंकिता,
निश्चित विजय, त्याच्यावरती साधारण कोणता गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि त्या प्रकारची पुढची सुनावणी कशा पद्धतीने असेल या संदर्भातली अधिकची माहिती.
नक्कीच अंकिता, जर पाहिलं तर सतीश भोसले याच्या विरोधात जे आहे ते याच्या कुटुंबाला जे आहे ते बॅटीने बेदम मारहाण केल्याप्रकरणी त्याच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. त्याचबरोबर वन्य प्राण्यांची शिकार करणे या संदर्भात देखील त्याच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. तर गांजांचा जो आहे तो MPD अंतर्गत तो देखील गुन्हा जो आहे तो दाखल झालेला आहे. दोन गुन्हे जे आहेत ते वन विभागाचे आहे आणि पोलीस ठाण्याचा गुन्हा जो आहे तो सतीश भोसले विरोधात झालेला आहे. त्याचबरोबर अतिक्रमण जागेवरती केल्याप्रकरणी देखील आता सतीश भोसले याच्यावरती गुन्हा दाखल होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जात आहे. वन विभागाकडून जे आहे ते सतीश भोसले याच्या घराला नोटीस देण्यात आली होती. काल त्यावरती बुलडोजर देखील चालवण्यात आलं. मात्र आता त्या जागेचा परवाना देखील सतीश भोसले याला मागितलेला आहे. 48 तासाचा वेळ जो आहे तो त्याला देण्यात आलेला आहे आणि यामध्ये आता तो काय करतो हे पाहणं महत्त्वाचं असणार. मात्र आता सध्या तर सतीश भोसलेच्या विरोधात 3 गुन्हे जे आहेत ते दाखल झालेले आहे आणि या 3 चकलांबा आणि शिवूर या 2 पोलीस ठाण्यामध्ये त्याच्या विरोधात गुन्हे दाखल झालेले आहेत. त्याचा तपास जो आहे तो आता पोलीस करत आहे आणि सध्या तो पोलिसांच्या ताब्यात आहे.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच आजची सतीश भोसलेवरची कारवाई कशा पद्धतीने होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. विजय, तुम्ही असेच जोडलेले राहा. आणखी एका बातमी संदर्भात आपल्याकडून तपशील हवाय.